आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live सहर्ष स्वागत. आपण आहोत श्रीगोंदा शहरातील श्रीगोंदा बस स्थानक आहे त्याच्या आवारामध्ये. आपण पाहतात पाठीमागं जी दुर्गंधी आहे, तिथं आसपास असणारे जे व्यावसायिक आहेत त्या ठिकाणी चिकन असेल, मच्छी असेल, त्याचा जो टाकाऊ भाग आहे तो आतमध्ये आणून टाकला जातो. त्याचबरोबर शहरातली बरीच ठिकाणची दुकानदार आहे त्या ठिकाणी कचरा आणून टाकत आहेत आणि याकडं नक्कीच आगार प्रमुखाचं आणि नगरपालिकेचं लक्ष नसावं असंच दिसतं आहे. यामुळं येणारे जे प्रवासी आहेत, प्रवाशांना याच्या दुर्गंधीचा प्रचंड त्रास होताना दिसतो आहे. विद्यार्थी येत आहेत, विद्यार्थिनी येत आहेत, इथून जाताना मात्र ते नाक दाबून चालत आहेत. हे होत असताना नक्कीच नगरपालिकेनं आणि श्रीगोंदा बस स्टँड प्रमुख जे आगार प्रमुख आहेत ढवळे साहेब यांनी याकडे लक्ष वेधणं गरजेचं आहे. तात्काळ हा कचरा उचलणं गरजेचं आहे, कारण नुकताच आता पाऊस झालेला आहे. तर पाऊस झालेला असल्यामुळं जो टाकाऊ भाग आहे, जी दुर्गंधी प्रचंड सुटलेली आहे, तो भाग जो भाग या ठिकाणी टाकला गेलेला आहे तो चिकन, मटन, मच्छी याचा तो टाकाऊ भाग आहे. त्यामुळे नक्कीच तो कुजलेला आहे. 2-3 दिवसापूर्वी पाऊस झाला, आता तो पूर्ण कुजल्यामुळं प्रचंड दुर्गंधी या आवारामध्ये पसरलेली आहे. नक्कीच आगार प्रमुख आणि श्रीगोंदा नगर परिषद याकडे लक्ष देतील, तात्काळ हा कचरा उचलून घेतील अशीच अपेक्षा या ठिकाणी नागरिक व्यक्त करत आहेत. या ठिकाणी आपल्यावर प्रवासी आहेत. ताई, काय सांगाल, आता आपण स्टँडवर आलेला आहात आणि हा जो वास आपल्या नाकातून येतोय का, काय सांगाल याबद्दल?
हा, खूपच म्हणजे घाण वाटते आणि इथं उभा राहायची पण इच्छा होईना. वाहन येईपर्यंत आम्ही एसटीची वाट बघतोय, पण इथं ह्या परिसरात थांबण्याची पण इच्छा होईना, इतकं बेकार वाटतंय सर. थांबूशच वाटत नाही, इतका कचरा.
मुतारीसारखा वास येतो इकडं तिकडं, खूपच अस्वच्छ दिसत आहे.
काय सांगाल, हा कचरा उचलला गेला पाहिजे किंवा स्वागताला खूप चांगला वाटतो, काय वाटतं?
नाही ना, स्वागताला कसं छान वाटेल, प्रवासी नाराजच होत आहेत ना. इथं या एरियात परिसरात बघूनच असं वाटेना की इथं थांबावं. तर ही घाण अशी नाही टाकली पाहिजे, याचं निवारण झालंच पाहिजे.
या ठिकाणी आपल्याकडं अनेक रहिवासी आहेत की दररोज संध्याकाळचं या परिसरामध्ये चालण्यासाठी, फिरण्यासाठी येतात. सर, काय सांगाल, हा जो दुर्गंधीचा वास आहे याबद्दल काय सांगाल आपण?
नगरपालिकेने याची दक्षता घेतली पाहिजे. प्रवाशांची गैरसोय होती, प्रवाशांच्या घाणीमुळे प्रवासी वैतागून गेले. तर याची स्वच्छता पालिकेने केली पाहिजे. रस्त्याने सुद्धा गावामध्ये फिरताना खड्डे खोदलेले झाले, तिथे मुरुम मुरुम टाकण्याची गरज आहे. तर पालिकेने याच्यावर दुर्लक्ष केले, याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे पालिकेने.
या ठिकाणी प्रवासी आहेत, यांच्या भावना तीव्र आहेत. नक्कीच प्रशासनानं याकडे लक्ष वेधून तात्काळ हा कचरा उचलला गेला पाहिजे अशीच भावना सर्व प्रवाशांची आहे. Shrirang Sale, Datta Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda, Ahilyanagar.